हाय मित्रांनो, तुम्ही बघताय sanskruti Savare यूट्यूब चॅनल आणि या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आमची भात रोपणी चालू करणार आहेत, म्हणून आम्ही आज शेतामध्ये आलेले आहेत भात लागवडीसाठी. आणि तुम्ही बघू शकता आम्ही भात कशा प्रकारे लावतात.
तुम्ही बघू शकतात की आमच्याकडे नांगरणी चालू आहे आणि जे नांगरणी करतात ते माझे पप्पा आहेत आणि चांद्या आणि गोंद्याला जुंपलेलं आहे. हा आमचा म्हणजे शेतीमध्येच हे करतात असं नांगरणी नांगरणीच चिखल करतात आणि सगळं रोपणी आमची नांगरानेच होते. म्हणून तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे हे करतायत असं. आणि माझे पप्पा म्हणजे ते नांगरणीच करण्यासाठी राहतात असं आणि आम्ही असतात. चांद्या गोंद्या मस्त आहेत चाललेत. आणि आणि थोडं म्हणजे पाऊस कमी आहे म्हणून थोडा चिखल पण असं पाणी पण मोटरने सोडलेलं वगैरे आहे. आता थोडं थोडंसं पाणी आहे आणि आम्ही आता भात लागवडीसाठी आलेलो आहोत. भात खन्नी आणि क खन्नी करतायत. खन्नी खन्नी करण्यासाठी पण थोडं पाणी कमी आहे म्हणून तुम्ही बघू शकतात. आणि आमची प्रगतीसुद्धा आहे इकडे खन्नी करते. आणि आता थोडंसं आज पहिला दिवस आहे म्हणून सगळ्यांना आनंद आहे. आता आमची थोडं म्हणजे मोठ थोडे खणून झालेले आहेत. आता आम्ही चालले थोडे रोपणी करण्यासाठी. आमच्या म्हणजे बांध पण मस्त मोठा झालेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही चाललेले आहेत आता थोडे थोडे मूठ घेऊन आणि हळूहळू चाललेले आहे. आमची प्रगू पण दोन्ही हातामध्ये मूठ घेऊन चालले हळूहळू आणि जात अस. आमची प्रगू पण खूप आनंद घेते इकडे. आई आहे माझी आणि वहिनी आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आलेले आहोत आता शेतात जिथे भात लावतात तिथे. आता मी कचरामध्ये उतरलेले आहे. आई आहे आमच्या प्रगूने पण उडी मारलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझी वहिनी आणि माझी आई आलेले आहेत सगळे शेतामध्ये. आता लावतायत भात, कारण आज पहिलाच दिवस आहे म्हणून खूप आनंद आहे. आणि थोडं आणि थोडं भात अगोदरपासूनच थोडं लावलेलं आहे.
मस्त आमची प्रगुने पण खूप पावसामध्ये म्हणजे पाण्यामध्ये चिखलामध्ये फिरायला मजा आलेली आहे तिला. आणि भात लावणी आमची चालू आहे. आणि भात लावून झाल्यानंतर पण म्हणजे मस्त असं. आणि आता कधीपासून म्हणजे थोडं काल वगैरे लावलेलं होतं ते थोडं बघू शकतात. आणि मस्त असं वाटतंय असं का आम्ही काम करतायत म्हणून असं. आणि दोघी तिघी जणी मिळून केलेलं म्हणजे मस्त चांगलं वाटतंय. आणि आमची प्रगतीचं वेगळंच आहे. आमची प्रगती तर खूपच आनंद घेते त्याचा. अरे उडी मारून मारून ती तर सगळी मा-, म्हणजे खराब होऊन गेले, चिखलाने माखून गेलेले आहे.
तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की आम्ही रोपणी करायला आलेलो आहेत आणि रोपणी करत असताना आमची प्रगती पण खूप आनंद घेत आहे आणि ती पण रोपणीसाठी आलेली आहे, पण उड्या मारायला लागलेली आहे. आणि माझी आई आहे ती रोपणी करते ती, आणि एक ती माझी वहिनी आहे आणि माझे पप्पा आहेत जे नांगर झुंपलेला आहे ते. असं आम्ही म्हणजे फॅमिलीच आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.